तेजस क्षीरसागर यांचा वाढदिवस बारा मार्च रोजी नगरपंचायतीच्या प्रांगणात उत्साहात संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. लोणंद शहरातील लोकप्रिय गोरगरिबांचे आधारस्तंभ तेजस सेठ क्षीरसागर यांचा वाढदिवस नगरपंचायतीच्या प्रांगणात आज सायंकाळी आठ वाजता केक कापून संपन्न झाला. यावेळी फटाकड्याची आतिषबाजी नेत्रदीपक होती. अनेकांनी मार्गदर्शनपर भाषणे केली. यावेळी आमदार मकरंद आबा पाटील, माजी आमदार मदनदादा भोसले यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, युवा नेते राहुल घाडगे, नगरसेवक भरत बोडरे, सहाय्यक निबंधक अनिल क्षीरसागर, एडवोकेट गणेश शेळके, भावेश सेठ दोशी, बापूराव क्षीरसागर, नितीन सेठ रासकर, सूरज क्षीरसागर, आमिर इनामदार यांच्यासह ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध प्रभागाचे विभाग प्रमुख बहुसंख्येने उपस्थित होते. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व माणदेश न्यूज या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.